संसदीय कायद्यांचा अधिकार लावणारी सर्वोच्च अधिकार संस्था म्हणजे सर्वोच्च न्यायालय. या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांच्या संदर्भाने 2 दिवसांपूर्वी जो प्रकार घडला, खरे पाहता या प्रकारातल्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होणे अपेक्षित होते. अगदी त्याच वेळेला सरन्यायाधीश पदावरची व्यक्ती ही अनुसूचित जातीतून येत आहे, सबब संबंधित व्यक्तीवर अगदी कोर्टाने, माननीय सर्वोच्च न्यायालयानेच सुमोटो घेत या सगळ्या प्रकरणाच्या संबंधाने ॲट्रॉसिटी कायद्याच्या अंतर्गत सुद्धा गुन्हा दाखल होणे अपेक्षित आहे. विशेषतः या देशाचे राष्ट्रप्रमुख, ज्यांना सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश शपथ देतात, असे राष्ट्रप्रमुख आणि पंतप्रधान या दोघांनीही ज्या पद्धतीने याचा एक कॉग्निझन्स घेणं अपेक्षित आहे, तो घेताना दिसला नाही. हा एका व्यक्तीचा किंवा फक्त एका संस्थेचा नाही, तर भारतीय संविधानिक लोकशाहीवरचा घाला आहे, ज्याच्या संबंधाने माननीय पंतप्रधानांचे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे, ज्यामुळे फक्त देशात नाही तर जगभरामध्ये आपली नाचक्की होण्याची वेळ येऊ शकते. माझी अत्यंत गांभीर्याने, जबाबदारीने देशाच्या पंतप्रधानांना विनंती असेल की कृपया यात आपण स्वतः जातीने लक्ष घालून या प्रकरणातील आरोपीच्या संबंधाने योग्य ती पावले उचलावीत आणि देशातील या घटनेच्या संदर्भात निर्माण होत असलेला रोष थांबवण्यासाठी प्रयत्न करावेत.